ओम नमो आदेश मित्रांनो. मित्रांनो, आज आपण संत कवी दासगणू महाराज रचित श्री साई स्तवन मंजिरीमध्ये आलेला नाथ संप्रदायाबद्दल संदर्भ व त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी संत कवी दासगणू महाराज हे कोण होते त्याबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. संत कवी दासगणू महाराज यांचे संपूर्ण नाव गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे उर्फ दासगणू महाराज असे होते. त्यांचा कार्यकाळ सन अठराशे अडुसष्ट ते सन एकोणावीसशे बासष्ट असा होता. हे मराठी संत, कवी, कीर्तनकार असे होते. दासगणू महाराज यांनी मोठ्या प्रमाणात केलेल्या संत चरित्र लेखनामुळे त्यांना आधुनिक महाराष्ट्राचे महिपती म्हणूनही ओळखले जाते. दासगणू महाराज हे पोलीस खात्यात नोकरीला होते, तरी देखील त्यांचा ओढा मात्र परमार्थाकडेच जास्त होता. या दरम्यान त्यांच्यावर त्या काळचा कुख्यात गुंड काना भिल्ल याला पकडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. जेव्हा त्या गुंडाला म्हणजे काना भिल्लला ही बातमी कळाली, तेव्हा त्याने महाराजांना जीवे मारण्याचे ठरवले, पण महाराज यातून सही सलामत सुटले. तेव्हापासून त्यांची अशी धारणा झाली की देवानेच आपल्याला वाचवले आहे. मग त्यानंतर दासगणू महाराजांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य साईचरणी अर्पण करून साई सेवेमध्ये रुजू केले. सन एकोणावीसशे बासष्टमध्ये दासगणू महाराजांनी पंढरपूर येथे देह ठेवला. दासगणू महाराज हे कीर्तन करत असत. आपल्या शिर्डीतील साईबाबांचे पोर्ट्रेट पेंटिंग ठेवून संत तुकाराम, ज्ञानदेव यांच्याविषयी ते कीर्तन करत असत. त्यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक लहान मोठ्या शहरामध्ये आणि गावामध्ये फिरून कीर्तनं केली. कीर्तनामध्ये जेव्हा जेव्हा श्रोते चित्रातील संतांबद्दल विचारतील, तेव्हा दासगणू महाराज त्यांना सद्गुरू साईनाथांचे महात्म्य सांगत आणि त्यांना शिर्डीला जाऊन शिर्डीच्या साईनाथांचे दर्शन घेण्याची विनंती करत. बाबांच्या महासमाधीच्या सदोतीस दिवस आधी दासगणू महाराजांनी श्री साईनाथ स्तवन मंजरी नर्मदेच्या तीरावर इंदूरजवळील महेश्वर येथे नऊ सप्टेंबर एकोणावीसशे अठरा रोजी लिहून पूर्ण केली. त्यात त्यांनी नमूद केले की जो कोणी या स्तोत्राचे संपूर्ण श्रद्धा आणि भक्तीसह याचे वाचन करेल, त्यांच्या सर्व मनोकामना श्री सद्गुरू साईनाथ महाराज पूर्ण करतील. श्री साईनाथ स्तवन मंजिरी लिहून पूर्ण केल्यावर त्यांनी वाचले की बाबांच्या आधी त्यांनी फलश्रुती लिहिली होती. जो कोणी ही स्तवन मंजिरी वाचेल त्यांच्या सर्व समस्या दूर होतील. हे ऐकून बाबा स्वतःच मान हलवून सहमत झाले आणि म्हणाले, होय, त्यांना या निकालाचा आशीर्वाद मिळेल. या स्तवन मंजिरीतील अतिशय चांगली गोष्ट म्हणजे हे स्तोत्र वाचण्यासाठी कोणतेही नियम लागत नाही. पूर्ण भक्तिभावाने व श्रद्धेने तुम्ही हे स्तोत्र कधीही वाचू शकतात.
आता मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत संत कवी दासगणू महाराजां यांनी स्तवन मंजिरीमध्ये नवनाथांबद्दल कशी माहिती दिली आहे, बाबांना नाथांची कशी उपमा दिलेली आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर साई स्तवन मंजिरीमध्ये ओवी साठमध्ये दासगणू महाराज असे लिहितात की तूच सद्गुरू मच्छिंदर, तूच महात्मा जालंधर, तूच निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर, कबीर शेखनाथ तू. म्हणजेच श्री साईनाथ महाराजांना सद्गुरू बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज व चैतन्य सद्गुरू जालिंदरनाथ महाराजांची उपमा दिलेली आहे. तसेच याच स्तवन मंजिरीमध्ये अजून एका ठिकाणी नाथांच्याबद्दल एक संदर्भ दासगणू महाराजांनी सांगितलेला आहे. ज्यावेळी सद्गुरू जालिंदरनाथ महाराजांना राजा गोपीचंद यांनी अश्वलिधीच्या उकरड्यामध्ये गाडले होते, पण कानिफनाथ महाराजांच्या कृपेने जालिंदरनाथांनी त्या गोपीचंद राजावरती क्रोध भावना न दाखवता उलट त्या राजाचा उद्धार केला व त्याला सनात केले व जोपर्यंत चंद्र सूर्य तारे या पृथ्वी तलावावरती आहे तोपर्यंत त्याला चिरंजीव केले. स्तवन मंजिरीमध्ये या या घटनेबद्दल ओवी क्रमांक अठ्ठ्याहत्तर व ओवी क्रमांक एकोणऐंशी असा तेथे संदर्भ दिलेला आहे. ती ओवी पुढीलप्रमाणे: गोपीचंदे उकरड्यासी गाडिले जालंधरासी, परी त्या महात्म्यासी नाही वाटला विषाद, उलट राजाचा उद्धार केला, चिरंजीव करुणी सोडिला, ऐशा संतांच्या योग्यतेला वर्णन करावे कोठवरी. मित्रांनो, श्री साईनाथ महाराज हे दत्त अवतारी होते व नाथांच्या अवतारांशी त्यांचा प्रखर असा संबंध होता, हे यातून स्पष्ट होते. जसे नाथांकडे चिमटा, झोळी, भिक्षापात्र व त्यांचं मुख्य अस्त्र व त्यांचा मुख्य प्रसाद हा विभूती अस विभूती होता. तसेच मित्रांनो, श्री साईनाथ माऊलींकडे सुद्धा भिक्षापात्र, झोळी, चिमटा व त्यांचे मुख्य प्रसाद हा विभूतीच होता. जसे नाथ ज्या ठिकाणी जात त्या ठिकाणी ते धुनी पेटवत असत, तसेच श्री साईनाथ माऊलींनी सुद्धा द्वारकामाईमध्ये चिमट्याने धुनी पेटवलेली आहे. आजही ती आपल्याला साक्ष देते. मित्रांनो, साईनाथ महाराजांनी त्यांच्या अकरा वचनामध्ये सांगितलेलेच आहे की जो जो मज भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा पावेन मीही त्यासी. म्हणजेच मित्रांनो, बाबा असे म्हणत त्यांच्या अकरा अकरा वचनामध्ये की तुम्ही मला ज्या ज्या स्वरूपात बसशाल, ज्या ज्या स्वरूपात माझी पूजा करशाल, त्या त्या स्वरूपात मी तुम्हाला दर्शन देईल.
जसे की बाबांनी त्यांच्या हयातीमध्ये, बाबांच्या जीवनकाळा जीवनकाळामध्ये बाबांनी कित्येक भक्तांना वेगवेगळ्या स्वरूपात दर्शन दिलेले आहे. कुणाला प्रभू रामचंद्राच्या स्वरूपात दर्शन दिले, तर कुणाला हनुमंतरायाच्या स्वरूपात दर्शन दिले, तर कोणाला कोणाला पांडुरंगाच्या स्वरूपात दर्शन दिले. असे वेगवेगळ्या स्वरूपात बाबांनी त्यांना दर्शन दिलेले आहे. त्यामुळे तुम्ही बाबांना जर नाथ म्हणून भजशाल तर बाबा तुम्हाला नाथांच्या स्वरूपात दर्शन देतील. तुम्ही बाबाला दत्त म्हणून भजशाल तर बाबा तुम्हाला दत्त स्वरूपात दर्शन देतील. याची याची प्रचिती आपल्याला आजही येते. तर मित्रांनो, तुम्हीही या श्री साईनाथ स्तवन मंजिरीचे वाचन करून या स्तोत्राचा चमत्कार नक्की अनुभवा व व्हिडिओ जर तुम्हाला लाईक आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम श्री साईनाथाय नमः. ओम चैतन्य नवनाथाय नमः. अलख निरंजन. ओम नमो आदेश.